हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतली होती वाटीभर, ती छान शिजून घेतलेली आहे कुकरला आणि त्याच्यातच एक मी बटाटा टाकून घेतला होता डाळीमध्ये. तर ही डाळ छान शिजलेली आहे. तर आपण आता ही छान फेटून घ्यायची बघा अशा पद्धतीने. आपल्याला डाळ छान शिजल्यामुळं छान लवकर फेटल्या जाते बघा. मैत्रिणींनो, ही डाळीची रेसिपी खूप सोपी पद्धत आहे आणि खूप झटपट होणारी आहे, नक्कीच करून पहा. तर छान आपली बघा डाळ फेटून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता इथे साहित्य घेतले मी डाळीसाठी बघा. कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, लसूण पण मी छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्यामध्ये अशा कापून घ्यायच्यात आणि त्याचे दोन तुकडे करून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही बारीक मोठ्या मिरच्या करून तुकडे टाकू शकता, पण मी ह्याचे दोनच भाग केलेले आहेत असे मध्ये. तर त्यानंतर आपण आता हे गॅस पेटवून घेऊया. चला, अगदी झटपट होणारी आहे मैत्रिणींनो, छोटासा व्हिडिओ आहे, संपूर्ण पहा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा, छान छान कमेंट करा. तिथे गॅसवर कढई ठेवलेली आहे बघा. तर कढईमध्ये आपल्याला आता तेल टाकून घ्यायचे. साधारण मी एक पळी तेल टाकून घेणार आहे बघा. तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त तुम्ही करू शकता. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला इथे जिरं टाकून घ्यायचे. मी एक चमचा जिरं टाकून घेतलंय आणि जिरं आपलं छान फुललं ना त्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. थोडंसं हिंग टाकलंय मी तेलावर, अर्धा चमचा, आणि त्यानंतर लसूण टाकून घेते. छान बारीक चिरून घेतलेला लसूण मी. ते हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा आपल्याला. मैत्रिणींनो, लसणाची आणि हिंगाची फोडणी, जिरेची फोडणी खूप छान बसती. त्यानंतर आपल्याला इथे दोन मी हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या बारीक चिरून, त्या उभ्या लांबक्या त्या टाकून दिल्यात. थोडासा कढीपत्ता टाकून घेतलाय, पाच सहा पानं. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर तेलावर थोडी कोथिंबीर पण टाकून घ्यायची बघा. कोथिंबीर पण तेलावर छान परतली ना डाळीला पण छान मस्त सुगंध येतो डाळीला.
तर त्यानंतर आपल्याला इथे हळद टाकून घ्यायची. बघा एक चमचा मी हळद घेतलेली. आणि डाळ पण आपल्याला छान ही हलवून घ्यायची ही हळद टाकल्याच्या नंतर. त्यानंतर डाळ टाकून घ्यायची. बघा मी छान फेटून घेतली होती ती डाळ टाकून घेतली. आणि त्यानंतर त्याच डब्यामध्ये मी पाणी टाकून घेते. जसं आपल्याला डाळीला पातळ घट्ट डाळ करायची त्याप्रमाणे तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकता. मैत्रिणींनो खूप झटपट होणारी डाळीची ही रेसिपी नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने खूप छान डाळ होती बघा. मी लागण एवढं पाणी मी टाकून घेते आता. पाणी टाकून झाल्याच्यानंतर छान डाळ आपल्याला मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला ही डाळ छान अशी हा हलवून घ्यायची. मैत्रिणी अशा पद्धतीने डाळ केली ना खूप छान लागते भातासोबत. तर ही डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. बघा छान डाळीला आपल्या उकळी पण आलेली आहे. तर डाळ आपण सर्व छान मिक्स करून घ्यायची एकदा अशा पद्धतीने, पाहू शकता. वरतून थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. पहिली पण आपण तेलावर कोथिंबीर टाकली होती आणि त्यानंतर उकळी आली ना, डाळ झाली की आपली वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. डाळीला खूप छान मस्त एकदम टेस्ट येते मैत्रिणींनो. ही रेसिपी तुम्हाला डाळीची कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.